आपल्या सगळ्यांना या ठिकाणी संबोधित करतील.
ज्ञानशक्ती विकास वाहिनी आणि पंचायत समिती आंबेगाव, महाराष्ट्र जीन बँक नागपूर या सर्वांच्या सौजन्याने आज या ठिकाणी कृषी दिनाच्या निमित्ताने आंबेगाव तालुक्यातील शेतकरी महिलांचा सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपणा सर्वांचे मार्गदर्शक भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक अतिशय प्रयोगशील शेतकरी ॲडव्होकेट प्रदीपदादा वळसे पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबरीने तालुक्याचे कृषी अधिकारी सिद्धेशजी ढवळे साहेब, तालुक्याचे वनपरिक्षेत्र अधिकारी विकासजी भोसले, तालुक्याच्या गट विकास अधिकारी कोल्हे मॅडम, ज्यांच्या प्रयत्नातून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे, ते आपणा सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय DK Walse Patil साहेब, ज्ञानशक्ती विकास वाहिनीच्या कार्यकारी संचालिका आमच्या भगिनी गार्गीताई आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पुरस्कार्थी आणि या परिसरातील सर्व कृषी क्षेत्रामध्ये काम करणारे आमचे सर्व शासकीय मित्रमंडळी. प्रथमतः मी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांचा आज जन्मदिन आहे आणि वसंतराव नाईकांनी या राज्याचं मुख्यमंत्रीपद 12 वर्ष सांभाळत असताना शेतकऱ्यांसाठी खूप मोठं भरीव कार्य केलं, म्हणून त्यांच्या स्मृतींना या ठिकाणी उजाळा देतो. रोजगार हमीची योजना असेल, हरित क्रांतीची योजना असेल, राज्यामध्ये स्थापन झालेली कृषीची विद्यापीठं असेल, श्वेत क्रांती असेल, अशा अनेक गोष्टी नाईक साहेबांच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने उभ्या राहिल्या आणि ह्या राज्यातला शेतकरी हा सन्मानाने जगला पाहिजे, त्याचा सन्मान त्याला मिळाला पाहिजे, त्याचं कुटुंब सुखी झालं पाहिजे आणि त्याचं कुटुंब सुखी होत असताना त्याची पुढची पिढी शिक्षणाच्या माध्यमातून प्रगतीच्या वाटेवर चालली पाहिजे. हा अत्यंत समर्पक विचार या ठिकाणी नाईक साहेबांनी मांडला आणि खऱ्या अर्थाने संपूर्ण राज्यामध्ये हरित क्रांती झाली. त्याचं खऱ्या अर्थाने श्रेय हे तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांना या ठिकाणी निश्चितपणे जातं. संपूर्ण राज्यामध्ये कृषीच्या संदर्भाने त्यांनी काम करत असताना आंबेगाव तालुक्यामध्ये सुद्धा स्वर्गीय आमदार दत्तात्रय वळसे पाटील साहेब यांच्या पुढाकाराने ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या संदर्भातले मेळावे या तालुक्यामध्ये आयोजित करण्यात आले त्यावेळेस मुख्यमंत्री असताना नाईक साहेब आंबेगाव तालुक्यामध्ये आले आणि ह्या तालुक्यामध्ये पाण्याच्या संदर्भातल्या ज्या गरजा आहेत ते डिंब्या धरणाचा जो स्वर्गीय दादांचा आग्रह होता त्या प्रश्नाला त्या ठिकाणी चालना देण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून निश्चितपणे झाला. आणि पुढे जाऊन मग ते डिंबा धरण पवार साहेबांच्या त्या ठिकाणी मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये आणि आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या कार्यकाळामध्ये पूर्ण झालं आणि खऱ्या अर्थाने आंबेगाव तालुका हा सुजलम सुफलम झाला. याची जी सुरुवात आहे ती स्वर्गीय दादांच्या प्रयत्नातून या ठिकाणी झाली आणि त्या प्रयत्नांना तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांनी खऱ्या अर्थाने पाठबळ दिलं. म्हणून मी आपणा सर्वांच्या वतीने नाईक साहेबांना या तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या वतीने मानवंदना देतो. आज खऱ्या अर्थाने अनेक महिला भगिनींचा सन्मान या ठिकाणी झाला. मी त्या सर्व महिला भगिनींचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी अतिशय वेगवेगळे प्रयोग या ठिकाणी आपल्या शेतामध्ये, आपल्या गावामध्ये केले आणि त्या माध्यमातून या संपूर्ण तालुक्यातील शेतकऱ्यांना एक नवी दिशा दाखवून देण्याचं काम निश्चितपणे त्या माध्यमातून झालं. ज्ञानशक्ती विकास वाहिनी गेली अनेक वर्षापासून या सर्व क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहे. बागडीसारखं एक दुष्काळी गाव असेल ते ह्या ज्ञानशक्ती विकास वाहिनीच्या प्रयत्नामधून खऱ्या अर्थाने आज बागायत गाव म्हणून ओळखलं जायला लागलं. जिथं प्यायला पाण्याची वानवा होती त्या ठिकाणी आज ऊसाचं उत्पन्न निघू लागलं आणि भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा संचालकसुद्धा त्या गावामध्ये झाला. हे खऱ्या अर्थाने ज्ञानशक्ती विकास वाहिनीने केलेलं काम आहे. त्याचबरोबरीने कुरवंडी गावामध्ये सुद्धा ज्ञानशक्ती विकास वाहिनीच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने काम झालं. महिलांना अनेक प्रशिक्षणं, मग शिलाई मशीन असन, ब्युटी पार्लर असन, उद्योजकता असेल, शेतीमधले विविध प्रयोग असेल, शेतीतले जे देशी वाण आहे याचं संवर्धन असेल, असे अनेक उपक्रम या ठिकाणी ज्ञानशक्ती विकास वाहिनीच्या माध्यमातून राबविले गेले आणि खऱ्या अर्थाने ह्या तालुक्याला, या तालुक्यातील महिला वर्गाला, शेतकरी वर्गाला एक चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन ज्ञानशक्ती विकास वाहिनीच्या माध्यमातून झालं. समाजामध्ये पत्रकारितेच्या माध्यमातून काम करत असताना समाजातील उपेक्षित घटकांना न्याय द्यायचा, परंतु त्याचबरोबरीने त्या उपेक्षित घटकांसाठी एखाद्या संस्थेच्या माध्यमातून काहीतरी काम उभं करायचं, हा उद्देश डी.के. वळसे पाटील साहेबांनी आपल्या डोळ्यासमोर ठेवला आणि त्या माध्यमातूनच या ज्ञानशक्ती विकास वाहिनीची स्थापना झाली आणि अनेक कामं या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने उभी राहिली. अनेक पुरस्कार त्या कामांच्या माध्यमातून या संस्थेला मिळाले, त्या गावांना मिळाले आणि खऱ्या अर्थाने आंबेगाव तालुका समृद्ध होत असताना या संस्थेचं सुद्धा फार मोठं योगदान आहे. या ठिकाणी आपल्याला ते निश्चितपणे सर्वांना मान्य करावं लागेल. आज डी.के. वळसे पाटील साहेबांची कन्या गार्गीताई या संस्थेचा कारभार पुढं नेत असताना अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करून खऱ्या अर्थाने या संस्थेला एका वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम गेल्या काही दिवसापासून करत आहे. या संस्थेच्या पुढील कार्यासाठी सुद्धा मी मनापासून शुभेच्छा देतो. गावडेताईंनी या ठिकाणी रानभाज्यांच्या संदर्भातला उल्लेख केला आणि त्याचं खाणं हे खऱ्या अर्थाने आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे अशी भावना त्यांनी या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त केली. मी आपणाला या निमित्ताने सांगू इच्छितो, ढवळे साहेब तुम्ही सुद्धा आज या ठिकाणी आहेत. आमचा मानस आहे पुढील काही दिवसामध्ये साधारणपणे 15 जुलैनंतर आदिवासी भागामध्ये रानभाज्या ह्या या ठिकाणी खाण्यास योग्य होतात आणि मग आपण तो रानभाज्यांचा महोत्सव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून मंचर या ठिकाणी भरवायचं आयोजन आम्ही या निमित्ताने करत आहोत. त्याचं नियोजन आदिवासी भागातील आमच्या सहकाऱ्यांच्या सोबत आमचं चालू आहे. त्या संदर्भातल्या नियोजनाच्या 2 बैठका झालेल्या आहेत. योगायोगाने आज ढवळे साहेब तुम्ही इथं आहात तर तुम्ही सुद्धा या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं. या ठिकाणी ज्या सुविधा पाहिजे, मग मंडप असेल, सभागृह असेल, त्या ठिकाणी त्या आदिवासी महिलांना स्टॉलच्या ज्या सुविधा आहेत त्या सगळ्या सुविधा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून या पुढील काळात त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात जाणार आहेत आणि त्या माध्यमातून एक चांगला रानभाज्यांचा महोत्सव आपण या परिसरामध्ये, या परिसरातील तालुक्यातील नागरिकांसाठी उपलब्ध करणार आहोत. त्याचा सर्वांनी लाभ कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये मंचरला घ्यावा अशी भावना या निमित्ताने मी व्यक्त करतो. त्याच्या तारीख आपल्याला लवकरच सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि पत्रकारितेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही कळवण्याचा प्रयत्न करू. आपण सुद्धा सर्वांनी त्या उत्सवामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं अशी भावना या निमित्ताने व्यक्त करतो. प्रदीपदादा वळसे पाटील आज या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने आपण सगळे मंडळी या ठिकाणी आहेत, ते कधी सांगणार नाही, पण मी या ठिकाणी आवर्जून सांगतो, कधीतरी तुम्हाला सर्वांना जेव्हा वेळ मिळेल तेव्हा प्रदीपदादांच्या लाखनगावच्या शेतीला तुम्ही आवर्जून भेट द्या. मग त्या शेतीच्या संदर्भातलं जे त्यांचं नियोजन आहे, मग देशी झाडांची लागवड असेल, फळझाडांच्या लागवडी असतील किंवा देशी गाईचं संवर्धन असेल, अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. प्रदीपदादांना आपण कायम एक राजकीय नेता म्हणून, वळसे पाटील साहेबांचा पुतण्या म्हणून, भीमाशंकर कारखान्याचा व्हाईस चेअरमन म्हणून पाहत आलोय, परंतु एकदा प्रदीपदादांमधला शेतकरी पाहण्यासाठी आपण आवर्जून सगळ्यांनी लाखनगावच्या त्यांच्या फार्म हाऊसला आणि शेतीला भेट द्यावी आणि खऱ्या अर्थाने शेतीची आवड कशा पद्धतीने जोपासावी याचं एक मूर्तिमंत उदाहरण प्रदीपदादा आहेत. आपण निश्चितपणे ते पाहून तालुक्यातील शेतकऱ्यांना त्या माध्यमातून प्रेरणा द्यावी अशी भावना या निमित्ताने व्यक्त करतो. कृषी दिन आज या ठिकाणी साजरा होत असताना आपण या सर्व महिलांचा सन्मान केला, त्याबद्दल मी ज्ञानशक्ती विकास वाहिनीचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. आपण सर्वजण उपस्थित झालात, आपलं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.